काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
कणकवलीत दोन बांगलादेशी महिलांना एटीएस पथकानं बुधवारी ताब्यात घेतलं होतं. त्यांना कणकवली प्रथम सत्र न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. कणकवलीमधून ताब्यात घेण्यात आलेल्या त्या दोन महिलांची बुधवारी सखोल चौकशी केली असता त्यांच्याकडे भारतीय नागरिक असल्याचं बनावट आधार कार्ड आणि पॅन कार्ड आढळून आलं. तसंच त्या मुंबईवरून कणकवलीमध्ये आल्या होत्या, तर मागील दोनपेक्षा अधिक दिवस कणकवलीत राहत देखील होत्या, अशी माहिती चर्चांमधून समोर येते. परंतु पोलिसांकडून कोणतीही अधिकृत माहिती मिळत नसल्यानं नेमकं त्या महिलांना कणकवलीत कोणी आणलं, त्या कोणाकडे किंवा कोणत्या हॉटेलमध्ये वास्तव्यास होत्या, त्यांच्यासोबत आणि कोण साथीदार आहेत, त्याचप्रमाणे एकंदरीत त्यांचं रॅकेट असण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. त्यामुळे पोलीस त्या कोठून आल्या, कोणत्या मार्गे आल्या, कोणाकडे राहिल्या, त्या महिलांचं मोबाईल संभाषण रेकॉर्ड तपासणी केलं तर त्या महिला नेमक्या कोणाच्या संपर्कात होत्या हे देखील उघड होऊ शकतं. परंतु पोलीस यंत्रणा या संदर्भातील माहिती गुप्त ठेवत असल्यानं त्या महिलांच्या बांगलादेश ते कणकवली प्रवासाबाबतच्या प्रश्नांची उत्तरं अजूनही अनुत्तरित राहिली आहेत.